उजनी धरणाच्या बॅक वॉटरमध्ये मंगळवारी वादळी वाऱ्यामुळे प्रवासी बोट बुडून 6 जण बेपत्ता झाल्याची घटना घडली. या घटनेत करमाळ्यामधील आदिनाथ कारखान्याचे चेअरमन धनंजय डोंगरे यांचा मुलगा गौरव डोंगरे देखील बुडालाय. 35 फूट खोल पाण्याची बोट ही सापडली असली तरी प्रवासी मात्र सापडलेले नाहीत, त्यामुळं दगावल्याची भीतीही व्यक्त होत आहे. दरम्यान इंदापूरमध्ये भीमा नदी पात्रात बुडालेली बोट ही 17 तासानंतर सापडले, मात्र 6 प्रवासी बेपत्ता असल्यानं NDRFकडून शोध सुरू आहे. या दुर्घटनेत बुडालेल्या प्रवाशांची नावं समोर आलेत. गोकुळ दत्तात्रय जाधव वयवर्ष 30, कोमल दत्तात्रय जाधव वयवर्ष 25, शुभम गोकुळ जाधव वयवर्ष 1.5, माही गोकुळ जाधव वयवर्ष 3, सर्वजण राहणार झरे तालुका करमाळा. अनुराग अवघडे वयवर्ष 35, गौरव धनंजय डोंगरे वयवर्ष 16, हे दोघेजण राहणार कुगाव तालुका करमाळा अशी पाण्यात बुडालेल्या 6 जणांची नावं आहेत. बुडालेल्यांची बोट ही सापडली असून प्रवाशांचा शोध हा सुरू आहे. दरम्यान इंदापूर तालुक्यातील कळाशी येथील सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील कुगावकडे येताना वादळी वाऱ्यानं बोटीचा अपघात झाला. या घटनेत 6 ते 7 प्रवासी बुडाल्याची दुर्घटना मंगळवारी घडली. बुडालेल्या प्रवाशांचा शोध घेण्यासाठी शोध मोहीम सुरूच आहे. खासदार रणजित नाईक निंबाळकर काय म्हणाले? दरम्यान बोट दुर्घटनेची माहिती समजल्यानंतर खासदार रणजितसिंह निंबाळकर दुर्घटनास्थळी पोहोचले. रणजित निंबाळकर यांनी NDRF टीमसोबत जलाशयातही उतरले होते. खासदार निंबाळकर यांनी दिलेल्या माहितीनुसार बुडालेल्या प्रवाशांचं साहित्य हे मिळालंय. त्यांनी सांगितले की बोट ही खडकात अडकली असून शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. नदीचं पात्र मोठं असल्यानं NDRF तपास करत आहे.